पनवेल महानगरपालिकेची निवडणूक ऐन रंगात आलेली आहे. खरं तर पनवेल महानगरपालिकेमध्ये यापूर्वी कधीही न घडलेल्या घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. एकूण भाजपच्या 6 जागा ज्या आहेत त्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत आणि त्यामुळं शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील यांनी भाजपवरती वेगवेगळे आरोप केलेले आहेत. खरं तर भाजपच्या ज्या काही 3 जागा, 6पैकी 3 जागा ज्या प्रभागामधून बिनविरोध निवडून आल्या तो प्रभाग म्हणजे 18 नंबरचा प्रभाग. त्या 18 नंबर प्रभागामध्ये सध्या मी आहे. खरं तर ह्या ज्या बिनविरोध जागा झाल्या त्याच्यामध्ये खूप मोठ्या पद्धतीची शक्ती वापरली गेली, पैसा वापरला गेला, अशा पद्धतीचे आरोप महाविकास आघाडीकडून करण्यात येत आहेत. खरं तर हे जरी सगळं खरं असलं तरी प्रभाग क्रमांक 18 मधील लोकांना नक्की काय वाटतं, इथल्या नागरिकांना काय वाटतंय, कशा पद्धतीने ही लोकं या सगळ्या निवडणुकीकडे बघतायत हे जाणून घेण्यासाठी सध्या मी पनवेलमध्ये भगवान महर्षी वाल्मिकी चौकामध्ये आहे आणि इथल्या लोकांना मी भेटणार आहे. लोकांच्या नक्की काय भावना आहेत हे मला जाणून घ्यायचं आहे. इथं काही नागरिक बसलेत, त्यांच्याकडून मला हे सगळं जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार. सचिन चंडालिया,
बरं, तुम्ही प्रॉपर कुठले?
वाल्मिकनगरचा.
म्हणजे प्रभाग क्रमांक तुमचा 18चा आहे.
18 18.
आता ही जी सगळ्या घडामोडी घडायला लागली त्या म्हणजे तुमच्या प्रभाग क्रमांक 18 मध्ये जवळजवळ 3 जण बिनविरोध झाले. हे बिनविरोध होणं ह्याकडे तुम्ही कसं बघता?
हा लोकशाही नाही आहे, हुकुमशाही आहे आणि सर्व पैशाचा खेळ आहे हो.
बर बर
एकतर हे 5 वर्ष निवडून आल्यानंतर बघत नाही, आता हे सरळ बोलतील आम्ही तुम्हाला, तुमचे वोट आम्हाला भेटलेच नाही, आम्ही काय तुमच्यासाठी काम करायचं.
हां बर
उमेदवारांना सरळ सरळ विकत घेतले गेले इकडं.
विकत घेतले गेले.
दुसरी गोष्ट अशी आहे की जर नागरिक त्यांच्याकडे गेले उमेदवाराकडे की आमचं काम करा, तर ते बोलते ना तुम्ही आम्हाला वोटच नाही दिला, आम्ही तुमचं काय काम करायचं. ते झालं. दुसरी गोष्ट, इथं समस्या एवढी आहे ना की विसरू नका, भ्रष्टाचारही भरपूर प्रमाणामध्ये झालेले आहे.
हां
आता आम्हाला माहिती पडलेली आहे की काय ते बस स्टॉप वगैरे बांधले जात आहेत, तर ते काहीतरी ते 7 लाखामध्ये बांधले जातात, त्याचा 25 लाख 45 लाखाचा कोटेशन आहे.
बर
आता आमचा वाल्मिकनगरचाच बघा ना, इथं समाज मंदिर मोठा होता, त्याचं अंतर कमी करण्यात आलं आहे. 10 वर्षापासून दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गतचे पैसे गेले कुठं? त्या दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत जे गव्हर्नमेंटकडनं पैसे येते ते आमच्या वाल्मिकनगरमध्ये सुधारच दिसलं नाही आम्हाला. लोखंडीपाडा आहे, कातकरीवाडी आहे, ते सिडकोची झोपडपट्टी आहे, दलित वस्ती योजनेचे पैसे ते आम्हाला तिथे दिसले नाही, दिसलेच नाही ना तिथं.
दिसले नाही. ठीक आहे. नमस्कार, तुमचं काय नाव?
मला संतोष कुठले, हे तर पनवेलमध्येच.
प्रॉपर राहणार? पनवेलमध्येच राहत आहे. आता हे पनवेलमधलं वातावरण तुम्ही कालच्यापासून बघताय, निवडणूक आल्या त्या, हे बिनविरोध होण्याचं प्रमाण आहे आणि त्या पाठीमागं काय सत्तेचा वापर केला जातोय, पैशाचा वापर केला जातोय, असे आरोप होत आहेत शेकापकडून.
नाही, पूर्वी इंग्रज होते, आता BJP इंग्रज झाले.
तुम्हाला काय वाटतंय? बरं
BJPवाले इंग्रज झालेत आता, त्यांनी इलेक्शन घेऊच नाही, तुम्हीच बसा डायरेक्ट अख्ख्या देशावर.
बर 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 बर
20 वर्ष काय 50 वर्ष तुम्हीच बसा ना. हे काय याला काय लोकशाही बोलतात?
बर हम्म.
पैसे देऊन तुम्ही उमेदवार विकत घेतात, लोकांना मताचा अधिकार कुठे भेटणार? तुम्ही असे पैसे देऊन माघार घ्यायला लावता, तुम्ही जबरदस्ती करता.
हम्म.
दम असेल तर विकासाच्या नावाने मागा ना भाऊ.
हां, दम विकास करून तुम्ही काय आहे विकास? आणि विकास विकास शेती बुजवायची, तिथं बिल्डिंगी बांधायच्या, शेवटी नंतर काय माती खाणार?
हम्म.
विकास का पुरणार आहे का? शेवटी अन्नच लागणार लोकांना खायला.
हम्म. बरोबर.
मोदीचा विकास विकास कशाला पाहिजे आता? विकास बस झाला केला.
हम्म.
हे आता इंग्रज झाले ते, हे दुसरे इंग्रज आहेत.
हम्म.
BJP म्हणजे हिंदुत्वाच्या नावाखाली हे फक्त लोकांना उल्लू बनवतात, बाकी काय नाही.
हम्म. आता बीजेपीची सत्ता आहे पनवेलमध्ये महानगरपालिकेमध्ये बऱ्याच दिवसापासून.
हां,
काय विकास केलाय का बीजेपीने पनवेलचा?
विकास का सगळेच करतात हो, आल्यावर सगळेच करतात. मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंनी केलं ना विकास, 95,000 कोटीची FD यांनी भडव्यांनी मोडली.
हम्म. बर.
हां, प्रशासक बसून 8 वर्ष काय हे काय यांच्या गांडीत जोर होता ना BJPवाल्यांच्या.
हम्म. हम्म.
मग 8 वर्ष नगरपालिका का रखडवली सगळ्या एवढ्या, यांनी का रखडवल्या?
हम्म. हम्म. हम्म.
मोदी यांचा एवढा मोठा हे आहे ना नेता, मग यांनी रखडवल्या का नेता? हे यांच्या सोयीप्रमाणे करतात, हे बरोबर सोयीप्रमाणे इलेक्शन घेतात आणि तिथं बिनविरोध करून आणतात. बिनविरोध कधी बघितलं का महानगरपालिका याच्यामध्ये? ग्रामपंचायतीमध्ये ठीक आहे, बारीक वॉर्ड असतो तिथं होते. या महानगरपालिकेमध्ये बिनविरोध कधी बघितलं का? यांनी इंग्रजी नीती अवलंबले, बाकी काय नाही.
हो नमस्ते, काय नाव तुमचं?
आपलं आपलं नका घेऊ.
ऐका तुम समस्या तर सांगा पनवेलच्या मला नुसत्या.
हं? मला पण काय माहित नाही.
पनवेलमध्ये तुमच्या समस्या काय आहेत?
हं. समस्या काय तेच आहे, आपलं जे असतात ते नेहमी लोकांना जे ओळखीचे त्यांना सर्व गोष्टी हे होतात, बाकीच्या लोकांना होत नाही काही सुविधा.
बर. काय पनवेलमध्ये काय व्हायला पाहिजे?
पनवेलमध्ये आता जे व्हायचं तर ते होत नाही, वेगळंच होतो ना.
बर.
पब्लिक आशेने असतात आणि होतो दुसऱ्याच कारण.
पनवेलमध्ये भाजपचे नगरसेवक बिनविरोध झाले, काय वाटतं तुम्हाला?
आता काय ते आता ते सर्व राजकारण वेगळं उलटच झालंय ते.
बर.
लोकांचं आशाचे निराशा झाले.
काय निराशा झाली?
मग काय सर्व निराशा झाले. आमच्या घरचे पण असतात तर भाजपमध्येच आहे, पण तर आहे आमचे पण लोक पण निराशा झाल्या शेवटी.
हा बर. बीजेपीचे नगरसेवक बिनविरोध झाले, ह्या घटनेकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, ही घटना तसं बघायला गेलं तर निषेधार्थच आहे. म्हणजे त्यांनी हे म्हणजे लढून जिंकण्यासाठी पाहिजे होतं, तर त्यांनी अगोदरच जिंकले ते.
बर.
म्हणजे ते अगोदर त्यांनी हार पत्करून म्हणजे अगोदरच त्यांनी ते एक प्रकारे त्यांना फोडून फोडाफोडीचं राजकारण हे चाललेलं आहे BJPचं.
हम्म. हम्म.
हे त्यांचं चुकीचं आहे ते राजकारण. तुम्ही लढून जिंका ना, खरोखर तुमच्यात ताकद असेल तर.
हम्म. हम्म.
बस एवढंच आहे त्यांच्याकडे बघायचं उद्देश.
घाबरते बीजेपी असं वाटतंय का तुम्हाला?
हां,
बीजेपी घाबरते असं वाटतं.
असंच म्हणावं लागेल आता घाबरते म्हटल्यानंतर. <laughs> जर त्यांच्या
आता एका बाजूला म्हणतात नाही लय विकास केलाय वगैरे, बीजेपी सगळं असतं, केंद्रात सरकार राज्यात सरकार, तरी पण मग ही अशी का वेळ येते यांच्यावर?
हे बघ, विकासाचं बोलायचं झालं तर आज जर तुम्ही जे गावं घेतलीत 20-25 गावं आणि जो हां त्यांनी जेव्हा जी महानगरपालिका स्थापन केली 2016ला, तेव्हा ते काय बोलले होते की तुमचा जो ग्रामपंचायत जो टॅक्स आहे तोच टॅक्स आम्ही कायम ठेवू 5 वर्ष आणि त्यानंतर तुम्हाला आम्ही मग रेग्युलर टॅक्स लावू.
पनवेलमधली.
त्यांनी न करता त्यांनी भरमसाठ टॅक्स लावला आणि तो त्यांनी काय मागे नाही घेतला आणि नंतर त्यांनी काय केला, तो जे व्याज लावलं होतं ते माफ केलं. तर ते लोकांना त्यांनी सांगितलं की आम्ही तुमचा माफ केला टॅक्स. ॲक्च्युअली तसं नाही आहे, त्यांचं व्याज माफ केला आहे, पण जो टॅक्स होता 1-2 लाख लोकांचा अजून तो मातीच मारलेला आहे तो लोकांच्या, असं आहे ते.
पनवेलचा विकास करायचा असेल तर भाजप की शेकाप?
ना पनवेलचा विकास करायचा असेल तर आपल्याला शेकापच पाहिजे, कारण का भाजपला आता तुम्ही 2016पासून 10 वर्ष बघितलं, 10 वर्षामध्ये त्यांनी काय फक्त तो वडाळा तलाव तेवढाच विकसित केलेला आहे. बाकी पाण्याच्या दृष्टीने अजून काही ठिकाणी पाणी आहे तर काही ठिकाणी पाणीच नसतं, 5-5 मिनिट फक्त पाणी असतं काही सोसायटीत, काही ठिकाणी टँकरचा पुरवठा पाणी पुरवठा आहे. आणि पूर्ण गावाच्या ठिकाणी जे आता गावं घेतलेली आहेत तिकडे तर काहीच विकास केलेला नाही. काही ठिकाणी रस्ते अजून बाकी आहेत, पाणी बाकी आहे, अशा सगळ्या सुखसोयी अजून बाकी आहे. काही ठिकाणी ठराविक ठिकाणी विकास केला आहे त्यांनी तलावाचा वगैरे. नंतर आता काय ब्रिज बांधणे,
एसटीचे हे पण केले ना थांबे,
STचे खांबे हे काहीतरी 35 खांबे काहीतरी त्यांनी जे केले, पण ॲक्च्युली बघायला तर अजून STचा पत्ताच नाही आहे महानगरपालिकेचा. नवी मुंबईच्या ST चालू आहेत ज्या ST, आणि खांबे यांनी केले आहेत स्वतःच्या खर्चातून, काही त्याचा उपयोग नाही ना. अजून तुमच्या स्वतःच्या महानगरपालिकेच्या जे परिवहन सेवा जी पाहिजे ती त्यांनी चालूच नाही केलेली आहे.
मग थांबे कायसाठी केले?
आता ते त्यांच्या विकासासाठी केलेलं आहे, <laughs> त्यांच्या लोकांच्या विकासासाठी त्यातून काय आहे त्यामध्ये फायदा? तसं बघायला तर पहिला त्यांनी प्राधान्य पाण्याला द्यायला पाहिजे, पाणी, वीज, रस्ते. रस्तेसुद्धा आता काही अजून चालूच आहे, ड्रेनेज लाईन, काही अजून रस्त्याचे काम चालू आहे.
महानगरपालिकेचं कार्यालय पण 300 कोटीच्या आसपास काहीतरी खर्चून बांधले असेल.
हो हो, त्याची काही एवढी काही गरज नव्हती तशी बघायला, आहे गरज, पण जे पहिले प्राधान्य द्यायला पाहिजे तर तेच राहिलं बाजूला. पहिलेच कार्यालय मोठं थाटून मोकळे झालेले आहेत ती लोकं, असं आहे.
अजून काय अडचणी आहेत तालुक्याला महत्वाच्या?
महत्त्वाच्या तेच रस्ते, पाणी, वीज वगैरे. आता वीजचं सुद्धा त्यांनी काय बोलले ते की सगळे वीज लाईन अंडरग्राऊंड करणार आहे, पण अजूनपर्यंत काय केलेलं नाही त्यांनी वीज अंडरग्राऊंड.
प्रशांत ठाकूरांचं कसं काम?
हां,
प्रशांत ठाकूर आमदार आहे, त्यांचं काम कसं आहे?
आता त्यांचं काम आता तसं बघायला तर केंद्रात सत्ता त्यांची आहे, राज्यात सत्ता त्यांची आहे आणि पनवेलमध्ये पण सत्ता त्यांची आहे. त्या दृष्टीने त्यांनी तेवढा विकास करायला पाहिजे होता, तेवढा त्या मानाने त्यांचा विकास झालेला नाही आहे. असं म्हणजे पाण्याच्या दृष्टीने एखादं धरण जर काय तर ते बोलले आता काय किती MLD पाणी विकत घेणार आहे तिकडनं काय ते करणार, पण अजून तर काय त्याचं काय चाललेलं आहे त्यांची प्रक्रिया, पण अजून तर काय त्याचा हे झालेलं नाही तेवढा.